मौजे गणेशपूर सुकी ते धामोडे, कुसूर, कुसमडी या परिसरातील जाधव वस्ती कडील रस्ता अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे स्वामी मुक्तानंद महाराज यांच्या तपोभूमीचे गाव जगभर प्रसिद्ध असल्याने या ठिकाणी ही परिस्थिती आज पाहण्यास मिळत आहे. तरी आता राज्य सरकार व त्यांचे सर्व वरिष्ठ अधिकारी प्रतिनिधी, मान्य जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, पालकमंत्री आणि संबंधित अधिकारी त्वरित लक्ष केंद्रित करणार का, असा सवाल या परिसरातील पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ आणि नागरिकांनी, सर्व रहिवासी वर्गांनी तसेच सर्व मित्रपरिवार, मित्रमंडळ यांनी मागणी केली आहे. अन्यथा लोकशाही मार्गाने संविधानिक लढाई म्हणून बेमुदत आमरण उपोषण छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.